किती मोठी आहे, कवर भरलेलं आहे. हे दोन्ही वेगवेगळी आहेत का बच्चा? ही वेगळी ना, खालची वेगळी आहे का? हे बघा, या वेगळ्या आहेत. हे बघा कसली मोठी आहे, एकच सगळ्याच मोठ्या आहेत, पण ही किती मोठ्या आहे. आणि इथं इथं निवट्यात सगळं जिवंत. तर चला काय जस्ट झाले आपला बाईचा हे बघा कसा सेट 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 भूक लागली याला. सेट कसं ऐकतंय सेट मॅक्स. हे गाईज, कसे आहात तुम्ही? I hope सर्व मजेत असाल. तर आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती तुमचा स्वागत. इतक्या दिवसातून चाललोय कॉलेजला, करीब करीब दोन हप्त्यानंतर. हा असं. आणि सकाळचे साडेसहा वाजलेत. जय स्वतः चाललोय, पहिले जायला लागेल नाक्यावरती. बाबा चिखल आहे जाम. पहिले जायला लागेल नाक्यावरती, नाही तर पाईपलाईनला बस पकडायला लागेल मग तिथून. आणि आता मस्त सकाळी सकाळी नाश्ता वगैरे करून चाललोय. चार ब्रेड खाल्लेत मस्त तळलेले आणि चाय पिले. तर चला आता जाऊया, बस पकडूया आणि मग नेरुळकरवर उतरायला लागेल. बापा चिखल आहे जाम. तिथून राजल घ्यायला. तर चला. आणि हा सकाळी सकाळी फक्त बघा धुका, काहीच नाही दिसत, इतका धुका पडलाय. थंडी पण तशीच वाजते आणि इतका धुका, इतका सकाळी सकाळी जायला लागतं. तर चला जाऊया. चला काही साडेसात वाजले. राज आणि रुद्र आले मला घ्यायला. पुढं हा टाइम का लागला त्या आई शपथ, त्यांनी मास्क लावले. हा टाइम का लागला रुद्र?
या लेट म्हणजे
या अंग तरी जाऊ दे का बाबा.
हो ते
रुद्राला आज लेट झाला, आज लेट उठलेला भाई. तू दररोज जायचा का रे डेला
लेट नाही, एक दोनदा गेले.
कॉलेजचे? एकटा का? खूप मजा येते का नाही? यायचं का?
थोडीफार येतं, जास्त खास होतात.
ए चल मरीनला जाऊ.
हे रुद्रा रुद्राची मर्जी.
अरे रुद्र घर यायचा घरात आम्ही जाऊ ना का मरीनला.
हॅलो,
बाईला फोन आले आता बघा, बाईला फोन, मम्मीचा फोन.
आता म्हणजे पोहोचला इथं जीएनसीटीचा.
पोरी सारखा ह्यो पोचला नाही कॉलेजला तरी लगेच कॉल येतात बाईला घरच्या पटापट पटापट.
हा, लवकर त्यांना उशी वाला गाडी चालू.
कॉलेज चालू.
गाडी. हा हा हा
तर चला आता जाऊ दे, याचा काय खरा नाही. काय मम्मीचा कॉल काय?
हा.
इंडिया पाकिस्तान.
इंडिया
चल मरीनला जाऊ, विचार नाही एकदा घरी.
नाही रे.
का रे चल रे, माझ्या तरी घरी एक दिवस. सकाळचे जाऊ संध्याकाळचे जाऊ, नाही तर संजय जाऊ चार पाच वाजता, नाही सात आठ वाजता.
कोणत्या कोणती तरी हालायचं आणि जायचं तेव्हा कोणती हालायचं असं बोलत आणि जायचं.
काय बोलत वा बघ जाऊ चल वीक मध्ये एक ब्लॉग तरी मस्त मरीनचा.
चालेल.
चला आता जाऊ कॉलेजला.
तर चला काही जस्ट आलोय कॉलेजमध्ये. तुमचा का चालले?
आमचा टाइमपास.
अभ्यास चालू आहे. भाईला सपोर्ट करा आपले.
तुम्ही तुम्ही कुठे गेलता रे आम्हाला टाकून?
आम्ही ना आम्ही अभ्यास करत होतो लायब्ररीमध्ये अभ्यास करत होतो.
ठाण्याला गेलता ना? ठाण्याला गेलता ना परवा दिवशी?
ताण्या बिना कोण फिरते ताण्याला मला ट्रेनही पंक्चर होते आमची.
दलिद्र्यांनो, तुम्ही आवरे लेट का? तुम्ही जाता कुठे दररोज?
नाही, आम्हाला ट्रेन लेट झाली.
ह्यो घराच कॉलेजला जायचं ना? एक तास लेट आले, एक तास लेट का?
वरती वरती नाही ना
थोडा लेट झाला म्हणून.
कवा झाल्या सात पाचला सात दहा झाले ना रे.
हो, तर चला आता मग.
कवा पहिले कवा झेपलाच ना वरती.
हा हा का, तर चला आता दुसरा लेक्चर अटेंड करू. एक लेक्चर झाले आज, आवरा लिहिले बाबा. तर चला तर चला काय जस्ट सुटले कॉलेज आणि तिसऱ्या लेक्चरला बसलो पण नाही, जाम कंटाळा आला. आता आम्ही चाललोय मॅकडीला. रुद्र बोलतो तर बर कुठं आला मॅक बर्गर किंगला ना?
हम्म.
रुद्राला आज भूक लागली, किती बर्गर खाणार आहे?
दोन.
तर चला जाऊ. माली आणि तो कोण होता, तंश होता, तो नाही आला, तो बोलतो मी लेक्चर करतो.
तो बोल काय पुरट आहे.
तर चला आता जाऊया. तर चला काही जस्ट आले आपले बर्गर. कोकणे मागवलं कारण झाले सर्दी आणि आवडे सकाळी सकाळी जाम थंडी पण लागते. ए भाई, याला पण नको कोक, त्याला पण नको, नुसतं बर्गर मागवलं. आणि तू व्हेज का खातो रे?
नाही रे, आता व्हेज खायचं मूड.
का?
व्हेज खायचं मूड.
हो, मूडवर गेम असतं का सर्व?
सगळा मूड.
तर चला आता खाऊ. तर चला काय जस्ट झालाय खाऊन. रुद्राने दोन बर्गर, मी दोन बर्गर, राजे दोन बर्गर, मस्त पोट भरले.
इकडे काय?
हा, आता मला हा सोडेल बस स्टँडच्या इथे, मग मी जाईन आपल्या गावात नाक्यावरती उतरेन. तर चला, तू पण घरात घरात आला तुम्ही पण.
हम्म.
तर चला आता बस भेटायला पाहिजे. आज चालू इथं उभ्या. तर चला थांब रे इथं कुठं साईडला. हे बघा इथं डोंबिवली खोनीची बस धरायला लागेल. तर चला तर चला काही जस्ट आलोय शॉपवरती. घरी पण नाही गेलो, घरी जाईन पाच दहा मिनिटामध्ये. आणि इथं बंट्या कोलब्या सोलतं. भाई ब्लॉग नाही टाकीत बिचारा. आज टाकणार होता ब्लॉग, दोन तीन दिवस झालं ब्लॉग नाही टाकलं. इथं न्यूटत बाबा, ही चिंबोरी चिंबोरी कसली आहे बघा. हिला काही नाद नाही, कसला एक वांगरा. हे बघा किती मोठी आहे, कवर भरलेलं. हे दोन्ही वेगवेगळी आहेत का म्हणजे? ही वेगळी ना, खालची वेगळी आहे का? हे बघा या वेगळ्या आहेत. हे बघा कसली मोठी आहे, एकच सगळ्याच मोठ्या आहेत आणि किती मोठ्या आहे. आणि इथं इथं न्यूटत सगळं जिवंत. आणि इथं कोलबी आहे. हे बघा करीब करीब सात आठ सहा किलोची असेल, सहा सात.
मावरा मासे, काला मासा. अर्धे मासांचे मला नाव नाही माहीत. तर कोलबी आहे दोन प्रकारच्या, पोचे या दोन कोलबे आणि इथं मावरा लागलेला. तर चला तर चला काही साडेबारा वाजलेत आणि जस्ट आलोय घरी. आणि आता चालू आपण मामा त्यांचे दोन तीन दिवस वस्तीला. पप्पा पण गेले बाहेर. आता नेता गाडी. फोन घ्यायला आलेलो, फोन ठेवले डिक्कीमध्ये, लाल फोन होता तो. मम्मी आणि बाबू गेले सकाळीच माशाला गेले ते. तर चला आल्यावरती बघू काय काय आणले. आता जाऊ दुकानात, दुकानात बोलता मामा सांची तर. तर चला तर चला काही जस्ट आलो घरी. आणि हा बघा इतक्या दिवसातून भेटलोय म्हणून हा हिचा वाघ आहे, वाघ पिसरले आता. थांब रे उड्या मारशील. बाबा बाबा बाबा. तर चला आता जाऊ आतमध्ये जेवण करू. तर चला काही पाच वाजलेत आणि मामाने आणले मस्त बिर्याणी.
उसके बारे में सारी डिटेल्स इसमें है।
आता मस्त जेवता.
आप इसे रखकर मुझे अरेस्ट करवा दीजिए मैडम।
बघा पाच वाजले, मस्त पैकी बाहेर लागतं एकदम.
वो कंप्लेंट मत लीजिए मैडम।
इतक्या दिवसातून खाता नॉनव्हेज.
क्यों? मैडम समझने की कोशिश कीजिए मैडम, वो कंप्लेंट मत लीजिए आप।
आणि इथे के जी एफ लावले, एक नंबर भाई. याच्यासारखा पिक्चर नाही, इतका भारी स्टोरी आणि पिक्चर एक नंबर.
तुम्हें भी पैसा जाता है क्या? उस फंड से उन्हें भी जाता है, मुझे भी आता है।
मस्त आता टाइम स्पेंड करतो.
साथ में हमारी पार्टी के दो सौ।
तर चला चला काही पाच वाजले आणि आता आम्ही चाललोय मुंब्र्याला कपडे शिवायला. नाना सोबत चाललोय. तर चला जाऊ कपडे शिवायला यायचं होतं. तर चला जस्ट आलोय कपडे घ्यायला. बघा इथे इथे नानाचा शर्ट ए जॅकेट आणि हे पण द्यायचं शिवायला. हे झाले तयार, कसला भारी वाटतं. मला काय जस्ट घेतल्यान सर्व शर्ट आणि तो नानाचा इथे जॅकेट आहे. तुम्ही थंबनेलच बघा आता कसं दिसतं. खाली आणि इतकं कपडे आहेत काय सांगू. काम एक चार पाच शर्ट आहेत आणि दोन तीन पॅन्टी आहेत. तर चला आता इथून घेतलं मुंबईला आलतो इतक्या लांब कोल्यावरून शर्ट दिलं तर हे दिलेलं जॅकेट शिवायला नानाला लागलं. तर चला जाऊ आपण.
चला काय साडेसात वाजलेत आणि मॅक्सला तर जेवायला घेतले, द्यायचं आहे म्हणजे अंडी टाकलेली बॉईल करायला, दोन अंडी आणि तो पेडिग्री आहे. आणि आता गॅसवर तापवले दूध मस्त. आता दूध तापल्यावरती यान टाकायचा, मग पंधरा मिनटं थांबायचा, मग थोडंसं हे होईल कोल्ड, मग तेव्हा द्यायचा. तर भाईला खाना बघा कसा लागतं, म्हणून तो तसा आपल्यासारखं नाही बघा. दोन अंडी, आता दूध करीब करीब अर्धा लिटर या इथपर्यंत भरस्तवर आणि ही पेडिग्री. तर चला आता गरम झाला झाला लगेच देव, आवाज येतो बघा भुकतं. तर चला तर चला काय जस्ट झाले आपला भाईचा बघा कसा सेट सेट सेट, भूक लागली याला. सेट कसं ऐकतं सेट मॅक्स, ऐकलं ना भाई. थांब थांब थांब, पहिले सेट. असा खायला बघा आता दोन मिनिटांत संपेल. मॅक्स बोलते. एक घास बघा किती मोठा बाबू. आहे माझे, मला बी नाही ऐकणार, माझे डबल किलोचा असेल असा खाते. काम पच्चीस. तर चला काय रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि आजचा ब्लॉग जे सेंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक लाईक कर, एक कमेंट कर. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका.